नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SP sir Sahyadri academy मध्ये तुमचं स्वागत आहे. मी राकेश घुगे. आपण आज भारताचा भूगोल याला सुरुवात करणार आहोत. आता बऱ्याच मुलांना प्रश्न पडला असेल, सर तुम्ही पहिल्यांदा महाराष्ट्राचा भूगोल याबद्दल लेक्चर घेतलेलं होतं, परंतु कंटिन्यू नाही झालं, पण हळूहळू ते कंटिन्यू होणार आहे आणि आपले प्रॉपर एक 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 लेक्चर होतील. आता आपण भारताचा भूगोल बघा. भारताचा भूगोल विचारताना राज्यसेवा आता 28 सप्टेंबरला राज्यसेवा आहे. भारताचा भूगोलावर किंवा भूगोल या टॉपिकवर, भूगोल कधी बघितला, भूगोल आणि पर्यावरण या टॉपिकवर जवळजवळ किती प्रश्न विचारले जातात? 20 क्वेश्चन विचारले जातात. 20 प्रश्न याचा अर्थ काय आहे? 40 मार्क. आणि बरेचसे मुलं असे आहे या 20 प्रश्नांपैकी 15 प्लस प्रश्न बरोबर येतात. मी तुम्हाला काय म्हणालो, 20 पैकी 20 म्हणालो नाही, 15 प्लस प्रश्न बरोबर येतात. म्हणजे मुलांचे 16 पण येतात, 17 पण येतात, 18 पण येतात आणि ज्यांचा अत्यंत चांगला अभ्यास आहे 19 सुद्धा प्रश्न बरोबर येतात भूगोल आणि पर्यावरण मध्ये. म्हणजे 19 पर्यंत प्रश्न भूगोल कधी पर्यावरण मध्ये बरोबर येत असेल, राज्यसेवा पूर्वबद्दल बोलतोय. प्लस हा झाल्यानंतर कंबाईनच्या एक्झामला, कंबाईन आता झाली कंबाईन, गट ब आणि गट क तुम्हाला माहिती आहे, गट ब आणि गट क ला जवळजवळ 10 प्रश्न येतात आणि ह्या 10 पैकी भारताच्या भूगोलवर 2 ते 3 क्वेश्चन येतात. म्हणजे सर्व एक्झामला प्रश्न विचारले जातात, उल्लेख असतो, त्यामुळे भारताचा भूगोल हा अत्यंत महत्वाचा आहे. आता आपण जसं पुढे जाऊ, पहिल्यांदा लक्षात कसं ठेवायचा, अभ्यास काय काय करायचा ते तुम्हाला सांगतो. आता भारताचा भूगोल अभ्यास पहिल्यांदा तुमच्याकडे कुठले पुस्तकं आहे, तुमच्याकडे जे जे पुस्तकं असतील, म्हणजे आता काही मुलांकडे सर आमच्याकडे सौदी सरांचं आहे, काही मुलं म्हणतील सर आमच्याकडे दीपस्तंभचं पुस्तक आहे. तुमच्याकडे जे पुस्तक असतील ते तुम्ही वाचू शकता, परंतु ज्या आपल्या नोट्स आहे त्या कंटिन्यू तुमच्याकडे राहू द्या. सोपान सर तुम्हाला प्रोव्हाइड करून टाकतील. म्हणजे नोट्स आपण काही वेगळं जगावेगळं नोट्स केलेलं नाही, बरोबर. नोट्स तयार करताना आपण पुस्तकांमधले एकदम चांगलं चांगलं काय गोष्टी आहेत त्या घेतलेल्या आहे, परंतु नोट्स रिव्हिजन साठी चांगलं आहे हे तर सांगतोच. प्लस आपले चार्ट आलेले आहे, म्हणजे प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास हा एक आहे, आधुनिक भारताचा इतिहास हा दुसरा चार्ट आहे, महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल आणि भारतीय संविधान हा प्रॉपर चार्ट आहे. आणि आज कालचा पेपर कधी बघितला असेल तर 15 पैकी जवळजवळ 10 प्रश्न भारतीय संविधान म्हणून कव्हर झाले आहे. इतिहास बऱ्यापैकी कव्हर झाला आहे आणि आधुनिक महाराष्ट्राच्या प्राकृतिक मध्ये सुद्धा त्यामध्ये सुद्धा प्रश्न कव्हर झालेले आहे. म्हणजे चार्ट महत्वाचे आहे. तुम्हाला खाली लिंक दिलेली आहे. सोपान सरांनाही कॉल कधी केला, SMS कधी केला तर तुम्हाला चार्ट अवेलेबल होऊन जातील किंवा तुमच्या जवळच्या बुक स्टॉलवर तुम्हाला ते भेटतील. आता भूगोल बघा, पहिल्यांदा आपण मॅप काढू. आपला मॅप आहे हा, बरोबर ना? आपला भारत काढू आपण. भारत बघा, भारत बघायचा आहे इथे, बरोबर. हा आपला भारत आहे, दिसतोय का तुम्हाला भारत? भारत आहे. आता लक्षात कसं ठेवायचं, सर आपला भारत आहे, सर इथे काय आहे, इथे कुठला उपसागर आहे? इथे बघा, इथे बंगालचा उपसागर आहे. मी जशा पद्धतीने सांगेल तसं लक्षात ठेवायचं. पहिल्यांदा काही मुलांना दिशा पण समजत नाही, इथे दिशा सुद्धा सांगतो. बघा, ही पूर्व दिशा आहे मित्रांनो, ही पश्चिम दिशा आहे, ही उत्तर दिशा आहे, ही दक्षिण दिशा आहे. परत ही आग्नेय दिशा आहे, आग्नेय, हे ईशान्य दिशा आहे, ही वायव्य दिशा आहे आणि ही नैऋत्य दिशा आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांपासून पाऊस पडतो ना आपल्याकडे, ही दिशा आहे. दिशा व्यवस्थित लक्षात ठेवा. आपण इथे एक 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 बघू. बघा, मग पूर्वेला कुठला उपसागर सांगितला? बंगालचा उपसागर सांगितला. इथे अरबी समुद्र आहे. तुम्ही मुंबईला गेला असेल तर अरबी समुद्र किंवा कोकणात गेला असेल तर अरबी समुद्र तुम्ही बघितला असेल, अरबी समुद्र, बरोबर. त्यानंतर या ठिकाणी इथे खालती कधी बघितलं आपण, आता इथे काढतो, इथे जागा नाही, किंवा आपण मॅप थोडाफार छोटा करू म्हणजे तुम्हाला मला प्रॉपर माहिती लिहून देता येईल. आता इथे मी तुम्हाला बंगालचा उपसागर दाखवलेला आहे, इथे अरबी समुद्र दाखवलेला आहे. त्यानंतर इथे बघा, इथे कुठला महासागर, इथे कुठला हिंदी महासागर आहे, हिंदी महासागर लक्षात ठेवायचा आहे, सागर. आणि आता भारताच्या आजूबाजूचे देश कधी बघायचं म्हटलं तर या ठिकाणी पाकिस्तान आहे. कुठल्या दिशेला आहे पाकिस्तान? वायव्येला आहे. इथे अफगाणिस्तान आहे, इथे चीन आहे, चीन, इथे नेपाळ आहे, नेपाळ, व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. इथे भूतान आहे, भूतान, इथे म्यानमार आहे, इथे बांगलादेश आहे. कालचा प्रश्न विचारला होता, सर्वात जास्त सीमा कुठल्या देशाची लाभलेली आहे असा प्रश्न विचारलेला होता. मागच्या वेळेस राज्यसेवा प्रिलियमला प्रश्न विचारला होता, भारताला किती देशाच्या सीमा लाभलेल्या आहे? किती देशाच्या आहे? 1 पाकिस्तान, 2 अफगाणिस्तान, 3 नेपाळ, भूतान, चीन, म्यानमार, बांगलादेश. किती देश झाले एकूण? 7 देशांच्या सीमा भारताला लाभलेल्या आहे आणि ही श्रीलंकेची सीमा लाभलेली नाही. मी बघा इथे वेगळी दाखवलेली आहे. म्हणजे श्रीलंका भारतापासून कशापासून वेगळं झालेला आहे? पालकची सामुद्रधुनी. बघा सामुद्रधुनी, पालची सामुद्रधुनी आणि मन्नारचे आखात लक्षातच ठेवायचे आहे. मन्नारचे आखात यामुळे श्रीलंका भारतापासून वेगळा झालेला आहे. आता सर सामुद्रधुनी म्हणजे काय? काही मुलं हा वाचताय म्हणून वाचताय, अरे पण वाचताय एक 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 कन्सेप्ट लक्षात ठेवायचे, कारण पुढे चालून तुम्ही आता डिस्क्रिप्टिव्ह लिहिणारच आहे, तर तुम्हाला हे समजलं पाहिजे. सामुद्रधुनी म्हणजे काय? सामुद्रधुनी चा अर्थ असा आहे की ज्या ठिकाणी दोन महासागर एकत्र येतात, एक महासागर एक उपसागर एकत्र येतो, दोन समुद्र एकत्र येतात, तर तो भाग म्हणजे काय आहे? सामुद्रधुनी. आणि आखात म्हणजे काय? समुद्राच्या खनन कार्यामुळे आखात निर्माण होतं. म्हणजे अशा पद्धतीने आता उदाहरणार्थ मी तुम्हाला इथलं उदाहरण देतो. इथे बघा असं असेल, हा भाग जो असेल हा कठीण खडकापासून बनलेला असेल, हा मृदू खडकापासून बनलेला असेल, हा कठीण हा मृदू खडकापासून बनलेला असेल. नंतर पाणी हे कंटिन्यू आदळत राहिलं, बरोबर? आदळत राहिल्यामुळे हा भाग कुठे गेला? हा मध्ये गेलेला आहे. म्हणजे खनन कार्यामुळे जे निर्माण झालं याला काय म्हणतात? हे आखात निर्माण झालेला आहे. आणि हे जे राहिलेलं आहे याला काय म्हणतात? याला भूशीर म्हणतात. आखात आणि भूशीर मधला फरक समजला का? तशाच पद्धतीने हे काय आहे? हे कच्छचे आखात आहे. मुलांना हे सुद्धा कन्फ्युज होतं, हे आखात कोणतं आणि हे आखात कुठलं. हे जे आखात तुम्हाला दिसत आहे हे कच्छचे आखात आहे आणि हे जे आखात दिसत आहे हे खंबातचे आखात आहे. तुम्ही क ख ग लक्षात ठेवता ना, तशाच पद्धतीने हे सुद्धा लक्षात ठेवा. हे कच्छ, हे खंबात, हा क आहे, हा ख आहे. आणि इथे जे सांगितलं श्रीलंका कशामुळे वेगळा झाला आहे? मन्नारचे आखात आणि पालची सामुद्रधुनी यामुळे श्रीलंका वेगळा झाला आहे भारतापासून. लक्षात आलं का प्रत्येकाच्या? किती आजूबाजूचे देश सांगितले? 7 देश सांगितले. आपला भारत बघा, हा भारत आपला आहे, तर भारताचं क्षेत्रफळ किती? बघा क्षेत्रफळ प्रॉपर लक्षात ठेवायचे आहे, प्रश्न विचारला जातो. 32,87,263 चौरस किलोमीटर भारताचे क्षेत्रफळ आहे. आणि भारत हा क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून कितवा क्रमांक लागतो? 7वाच क्रमांक लागतो. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. 7वा क्रमांक क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनात. सर मग पहिले 7 देश कुठले? माझ्याकडे प्रॉपर लक्ष द्यायचं आहे. बघा पहिले 7 देश, 1 नंबरचा रशिया आहे, 2 नंबरचा कॅनडा आहे, 3 नंबरचा चीन आहे, 4 नंबरचा अमेरिका आहे, 5 नंबरचा ब्राझील आहे, 6 नंबरचा ऑस्ट्रेलिया आहे आणि 7 नंबरचा इंडिया आहे. तुम्ही ट्रिक्स लक्षात ठेवू शकता. तिथे ट्रिक्स लिहून देत आहे मी. ट्रिक्स काय आहे? रक्साबाई, काय ट्रिक सांगितली? रक्साबाई अशी ट्रिक सांगितली. 7 देश क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून 7वा क्रमांक लागतो. तर आपला हाच जो भारत आहे हा लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून 2011च्या जनगणनेनुसार म्हणत आहे आता पहिल्या क्रमांकावर भारत पोहोचला असेल, पण कालच्याही पेपरला 2011ची जनगणना विचारली गेली, मागच्याही पेपरला 2011ची जनगणना विचारलेली, त्याच्या मागच्याही पेपरला 2011ची जनगणना विचारलेली. राज्यसेवा मुख्यचे पेपर झाले, 2011च्याच जनगणने विचारलं गेलं आहे. बघा, लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? दुसरा क्रमांक लागतो. पहिला क्रमांक चीनचा लागतो आणि दुसरा क्रमांक भारताचा लागतो. तुम्हाला हे माहिती पाहिजे. लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून दुसरा क्रमांक आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सातवा. आणि 7 देश आपण काय बघितले आहे? आजूबाजूचे बघितले आहे. अजून 7 वरून काय रे मित्रांनो? सर 7 हे बाई एक खंड आहे, बरोबर. सर सर्वात जास्त मोठा राष्ट्रीय जो महामार्ग आहे हा 7 नंबरचा महामार्ग आहे. सर आपल्या भारतातला एक राज्य असं मोठं आहे की त्याला 7 राज्यांच्या सीमा लाभलेल्या आहे, सर्वात जास्त सीमा राज्यांच्या लाभलेल्या असं एक राज्य आहे. ते तुम्ही मला कमेंट मध्ये सांगायचं आहे कोणतं राज्य आहे ते, तर म्हणजे तुम्हाला समजून जाईल. सर अजून 7 काय? 7 जे आहे महाराष्ट्राला 7 जिल्ह्यांचा समुद्र किनारा लाभलेला आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. 7 7 वरून आपण किती जवळजवळ खूप गोष्टी 7 वरून लक्षात ठेवलेला आहे. येतंय का लक्षामध्ये? भारताच्या तुम्हाला आजूबाजूचं समजलं. आता हा जो समुद्र किनारा आहे हा एकूण समुद्र किनारा, इथे हा समुद्र किनारा बघा, बघा हा समुद्र किनारा आहे. आणि या ठिकाणी इथे बघा बंगालचा उपसागर आहे. या ठिकाणी काय आहे? अंदमान निकोबार बेट आहे, अंदमान व निकोबार बेटे. आणि या ठिकाणी लक्षद्वीप बेटे आहे, लक्षद्वीप बेटे. आणि एकूण आपल्याला जो समुद्र किनारा लाभलेला आहे, समुद्र किनारा किती एकूण सांगतोय मी, एकूण लक्षात ठेवा, चुकायचं नाही. आणि किनारा सांगत आहे 7517 किलोमीटरचा समुद्र किनारा एकूण लाभलेला आहे. पण आयोग इथे हे पण विचारतो, सर मुख्य भूमीला किती लाभलेला आहे? मुख्य भूमीला 6100 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. दोघांमध्ये फरक लक्षात ठेवायचा, मुख्य भूमी आणि एकूण समुद्र किनारा. यामध्ये पण आता लक्षात ठेवताना काही मुलांना असं वाटतं की समुद्र किनारा आणि किनारपट्टी सारखे आहे आणि बरेच मुलं चुकवून देतात. मित्रांनो लक्षात ठेवा, मी तुम्हाला समुद्र किनारा सांगितला आणि हे किनारपट्टी लाभलेली आहे, एकूण किनारपट्टी. बघा किनारपट्टीचा तुम्हाला कुठल्या पुस्तकात उल्लेख नसेल पण आपल्या नोट्स मध्ये आहे. आयोगाने मागच्या वेळेस तसे सुद्धा प्रश्न विचारलेले आहे, म्हणजे महाराष्ट्राबद्दल तसा प्रश्न विचारला होता. इथे इथले इथे मी तुम्हाला महाराष्ट्राचा पण क्लिअर करून देतो.
बघा, इथे मी तुम्हाला काय सांगितलं, किनारपट्टी सांगत आहे. एकूण आपल्याला किनारपट्टी 5669 किलोमीटरची किनारपट्टी लाभलेली आहे. किनारपट्टी बघा, समुद्र किनारा मोजताना अशा अशा पद्धतीने मोजला जातो, म्हणून समुद्र किनारा हा जास्त आहे 7517 किलोमीटरचा आणि किनारपट्टी मोजताना अशी सरळ मोजली जाते, म्हणून किनारपट्टी आहे 5669 किलोमीटरची किनारपट्टी लाभलेली आहे. तशाच बाबतीत आपला हा महाराष्ट्र आहे, इथे महाराष्ट्र दाखवतो मी तुम्हाला, रेड पेनने तुम्हाला महाराष्ट्र दाखव, हा इथे महाराष्ट्र दाखवला, बरोबर. महाराष्ट्र कधी बघितला तर महाराष्ट्राला एकूण जो समुद्र किनारा आहे, समुद्र किनारा इथे महाराष्ट्र, इथेच सांगतो मी, महाराष्ट्र एकूण समुद्र किनारा किती, महाराष्ट्राला एकूण समुद्र किनारा 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. तर महाराष्ट्राला इथे काय सांगितलं, समुद्र किनारा सांगत आहे. आणि महाराष्ट्राची किनारपट्टी किती आहे, किनारपट्टी ही 560 किलोमीटर लांबीची किनारपट्टी आहे. ह्याच फरक लक्षात ठेवा, किनारपट्टी मोजताना उभी मोजली आणि समुद्र किनारा मोजलांना असा मोजला, म्हणून समुद्र किनारा 720 महाराष्ट्राचा आणि किनारपट्टी 560 किलोमीटरची महाराष्ट्राची आहे. दोघांमधला तुम्हाला फरक समजत आहे का? बरोबर. परत इथे प्रश्न विचारतात, महाराष्ट्राला कशा पद्धतीने समुद्र किनारा लाभलेला आहे? महाराष्ट्राला रिया आकाराचा समुद्र किनारा लाभलेला आहे, दंतूर समुद्र किनारा लाभलेला आहे, बरोबर. खचल्यामुळे महाराष्ट्राची किनारपट्टी तयार झालेली आहे, तुम्हाला हे माहिती पाहिजे. परत सर आता भारत आहे, तुम्ही आम्हाला भारत सांगताय, तर भारताच्या किती राज्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे? 9 राज्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे. सर नावं सांगा चला. पहिलं नाव गुजरात, गुजरातला समुद्र किनारा लाभलेला आहे. महाराष्ट्राला समुद्र किनारा लाभलेला आहे, गोव्याला समुद्र किनारा लाभलेला आहे, कर्नाटकला समुद्र किनारा आहे, इथे केरळला आहे, इथे तामिळनाडूला समुद्र किनारा आहे, इथे आंध्र प्रदेशला समुद्र किनारा आहे, ओडिशाला समुद्र किनारा आहे, वेस्ट बेंगॉलला समुद्र किनारा आहे. जवळजवळ किती राज्य सांगितले मी तुम्हाला? 9 घटक राज्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे आणि 4 केंद्रशासित प्रदेशांना समुद्र किनारा लाभलेला आहे. 4 बघा, दादर नगर हवेली दीव दमन एकत्र आहे एक, दुसरं पॉंडिचेरी, तिसरं लक्षद्वीप बेटे आणि चौथा केंद्रशासित प्रदेश काय? अंदमान निकोबार. म्हणजे 9 घटक राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेश अशांना समुद्र किनारा लाभलेला आहे. तुम्ही ते लक्षात ठेवा. राहील का तुमच्या लक्षामध्ये समुद्र किनारा आणि यामधला फरक? आता समुद्र किनाऱ्याला बघा, सर्वात जास्त समुद्र किनारा कुठल्या राज्याला आहे? गुजरातला सर्वात जास्त लाभलेला आहे, हे लक्षात ठेवा. 2 नंबर क्रम सुद्धा समुद्र किनाऱ्यांचा सांगत आहे. आता आयोगाने हा क्रम विचारला, सर्वात जास्त कोणत्या देशाचा भूसीमा लाभलेले आहे असा प्रश्न विचारला. सर्वात जास्त कशाचे? इथे ट्रिक्स लक्षात ठेवा, ब च प न MBA MBA असे ट्रिक्स लक्षात ठेवा. सर्वात जास्त भूसीमा म्हणजे बांगलादेशची आहे, 2 नंबर चीनला लाभलेली आहे, 3 नंबर पाकिस्तान आहे, 4 नंबर नेपाळ आहे, नंतर म्यानमार आहे, नंतर भूतान आहे आणि नंतर अफगाणिस्तान आहे. ट्रिक्स काय सांगितले मी तुम्हाला, परत इथे लिहून देतो. ब च प न MBA इथे हे सांगितलं. आणि इथे समुद्र किनारा म्हणजे आता एकूण हे भूसीमाबद्दल हे ट्रिक सांगितले. आणि सर्वात जास्त समुद्र किनारा गुजरातला लाभलेला आहे, 2 नंबरचा आंध्र प्रदेशला लाभलेला आहे, 3 नंबरचा महाराष्ट्राला लाभलेला आहे, 4 नंबरचा तामिळनाडूला लाभलेला आहे. 4च लक्षात ठेवा, बाकी लक्षात ठेवण्याची गरज नाही. परत समुद्र किनारा, आता गुजरातचा समुद्र किनारा, इथे कच्छचा समुद्र किनारा आहे असं म्हणतात, काठेवाडचा समुद्र किनारा म्हणतात, काठेवाड. महाराष्ट्राला कोकण म्हणतात, कोकण, बरोबर, महाराष्ट्र गोव्याला कोकण म्हणतात. कर्नाटकला कारवारचा किनारा म्हणतात, कारवार. इथे केरळला मलबार म्हणतात, मलबार, लक्षात ठेवा. तामिळनाडूला जो समुद्र किनारा लाभलेला आहे याला कोरमंडलचा म्हणतात, कोरमंडल. याला आंध्र प्रदेशला जो लाभलेला आहे आंध्र प्रदेश आणि याला उत्तर सरकार समुद्र किनारा म्हणतात. काय नाव सांगितलं मी तुम्हाला? उत्तर सरकारचा समुद्र किनारा. ओडिशाला जो लाभलेला आहे याला उत्कलचा किनारा म्हणतात, उत्कल. समजलं का तुम्हाला? इथे उत्कलच सांगितलेलं आहे. समुद्र किनाऱ्यांचा सुद्धा क्रम सांगितला, समुद्र किनारा किनारपट्टी यामधला सुद्धा मी तुम्हाला फरक सांगितलेला आहे. तर आता येऊ आपण भूसीमावर. समुद्र किनारा तुम्हाला डिटेल समजला असेल अशी अपेक्षा करतो. आता भूसीमावर येऊ. एकूण जे भूसीमा लाभलेले आहे आपल्याला किती किलोमीटरचे आहे? 15,200 किलोमीटरची भूसीमा लाभलेली आहे. 100% लक्षातच ठेवा. आणि जे क्षेत्रफळ मी तुम्हाला किती सांगितलं होतं, 32,87,263, रक्षाबाई क्रम सांगितला, 7वा क्रमांक सांगितला, ते जगाच्या आपल्याला 2.42% मी तुम्हाला सांगितलेलं आहे. 2.42% क्षेत्र भारताने व्यापलेलं आहे. तर जवळजवळ लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून आपला दुसरा क्रमांक लागतो. तर जवळजवळ 17.5% जगाच्या लोकसंख्या भारतामध्ये राहते. आणि क्षेत्रफळ किती आहे? 2.42 आहे. तोच विज्ञानमध्ये क्वेश्चन विचारू शकतात की हिऱ्याचा अपवर्तनांक किती, बरोबर, असा प्रश्न विचारला किती आहे? 2.42 आहे. आपण महाराष्ट्राचा राजकीय भूगोल बघत आहोत. अजून मी तुम्हाला शिकवत नाही, फक्त भारताचा राजकीय भूगोल बघत आहोत. मी तुम्हाला हे शिकवत नाही, फक्त भारत नेमका काय आहे हे तुम्हाला इथे समजावून सांगत आहे. प्रॉपर लेक्चर मध्ये भारताला भारत हे नाव कसं पडलं, कशा पद्धतीने सुरुवात झाली हे तुम्हाला प्रॉपर लेक्चर मध्ये सांगणार आहे. अजून आता आपण इथे येऊ बघा, मग भारताची उत्तर दक्षिण लांबी किती किती आहे? भारताची उत्तर दक्षिण लांबी 3214 किलोमीटर भारताची उत्तर दक्षिण लांबी आहे. आजच तुम्ही पेपर बघितला असेल तर आजच महाराष्ट्राची जे उत्तर दक्षिण लांबी होती हे विचारलेली होती.
पूर्व पश्चिम लांबी विचारलेली होती. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी 800 किलोमीटर आहे. महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी 700 किलोमीटर आहे. महाराष्ट्राचा समुद्र किनारा 720 किलोमीटर आहे. महाराष्ट्राची किनारपट्टी किती आहे? 560 किलोमीटर आहे. तर महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी 750 किलोमीटर आहे. तर इथे काय सांगितलं? 3214. तर पूर्व पश्चिम लांबी किती भारताची? इथे लक्षात ठेवा, इथे किती आहे? 2933 इतकी भारताची पूर्व पश्चिम लांबी आहे. उत्तर दक्षिण 3214 सांगितली आणि पूर्व पश्चिम किती सांगितले आहे? 2933 लांबी सांगितलेली आहे. येत आहे का लक्षामध्ये? लक्षात येत असेल. बघा, भारताच्या मध्यातून कुठला वृत्त गेलेला आहे? कर्कवृत्त गेलेला आहे, बरोबर. हे जे कर्कवृत्त आहे, कर्कवृत्त कितीवर आहे? 23.5 अंशावर आहे. मी अजून एक लाईव्ह घेणार आहे पुढच्या वेळेस. ज्या वेळेस पुढच्या वेळेस लाईव्ह घेईल त्यावेळेस तुम्हाला हे सांगणार आहे की कर्कवृत्त म्हणजे काय, अक्षवृत्त म्हणजे काय, विषुववृत्त म्हणजे काय, मकरवृत्त म्हणजे काय, मूळ रेखावृत्त म्हणजे काय, आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणजे काय, याचा आपण एक प्रॉपर एक लाईव्ह लेक्चर घेऊ. त्यामध्ये तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगेल. पण आता तुम्ही हे लक्षात ठेवा. बघा, कर्कवृत्त किती राज्यातून गेलेला आहे? 8 राज्यातून कर्कवृत्त गेलेला आहे. 8 राज्य. सर आम्हाला 8 राज्य, आता कंबाईनला प्रश्न विचारला 8 राज्यांचं म्हणून महाराष्ट्र म्हणून कर्कवृत्त गेलेला आहे असं काहीतरी वाक्य होतं, ते विचारलेलं होतं. परंतु सर आम्हाला 8 राज्य सांगा. माझ्याकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. 8 राज्यांचा क्रम मी पश्चिमेकडून पूर्वेकडे तुम्हाला लावून देतो. 1 नंबर इथे पश्चिमेला कुठला आहे? गुजरात आहे, बरोबर ना? इथे गुजरात लिहितो. 2 नंबरचं राज्य इथे राजस्थान लिहितो, इथे राजस्थान. 3 नंबर मध्य प्रदेश लिहितोय. 4 नंबर छत्तीसगड लिहित आहे. 5 नंबर झारखंड लिहित आहे. 6 नंबर वेस्ट बेंगॉल लिहित आहे. 7 नंबर मिझोराम लिहित, 7 नंबर त्रिपुरा लिहित आहे आणि 8 नंबर मिझोराम लिहित आहे. या 8 राज्यातून कर्कवृत्त म्हणजे पुढच्या वेळेस क्वेश्चन कधी विचारला, पूर्वेकडून पश्चिमेकडे क्रम लावा किंवा पश्चिमेकडून पूर्वेकडे क्रम लावा, चुकायचं नाही म्हणजे नाही. तुम्ही कुठलाही पेपर उचलला, कुठल्याही याच्यात कधी बघितलं तर आपले जे प्रश्न आहे, हे जे आजचं मी लेक्चर घेत आहे, 100% 1 ते 2 प्रश्न यावर विचारलेच जातात, 100% विचारतात. Priyanka madam good evening, good evening Pinku, good evening. Sapna madam good evening. बघा, तुम्हाला हे इतकं समजलं असेल कर्कवृत्ताबद्दल.
बरोबर. मी तुम्हाला उत्तर दक्षिण लांबी, पूर्व पश्चिम लांबी. आता आपलं हे जे भारत आहे, भारतामध्ये किती घटक राज्य आहे मित्रांनो? 28 घटक राज्य आहे, बरोबर. आणि किती केंद्रशासित प्रदेश आहे? सोपा प्रश्न, सोपा सोपा म्हणून मुलं चुकून जातात. 8 केंद्रशासित प्रदेश आहे. चुकवायचं नाही, प्रश्न बरोबर यायला पाहिजे. राजकीय भूगोलाला आपण सुरुवात केलेली आहे, अजून खूप बाकी, खूप म्हणजे खूपच बाकी आहे. आज आपलं लाईव्ह लेक्चर आहे, बाकीचं तुम्हाला डिटेलमध्ये अजून डिटेल याच्यापेक्षा डिटेलमध्ये पाहिजे असेल तर आपल्या बॅच मध्ये तुम्हाला भेटून जाईल. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या वेळेला. काही प्रॉब्लेम आला तर 100% विचारा. इथे अकॅडमीचा नंबर लिंक दिलेले आहे, ते तुम्ही बघा. आणि आपले स्पॉटलाइट अकॅडमी राकेश घुगे सर आणि स्नेहल मॅडम यांच्या नावाने आपले चार्ट आलेले आहे, तुमच्या जवळच्या बुक स्टॉलवर तुम्हाला भेटून जातील. सोपान सरांनाही तुम्ही कॉल कधी केला तरी पण तिथे तुम्हाला अवेलेबल भेटून जाईल सर्व चार्ट. तर काही प्रॉब्लेम आला तर 100% विचारा. आपला ऍप आहे, ऍपचे लिंक खाली दिलेले आहे. टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्रामचे लिंक दिलेले आहे. लेक्चर आवडलं असेल तर सर्वांनी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, ऍप डाउनलोड करायचं आहे आणि टेलिग्राम चॅनल बघायचं आहे. धन्यवाद, भेटू पुढच्या वेळेला. धन्यवाद, धन्यवाद.